नमस्कार, एम ए रेसिपीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याला मुगाचे डोसे बनवायचे आहेत. अगदी नरम आणि छान होतात. चला तर त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघूया. मुगाच्या डोशांसाठी मी हे मूग रात्रीत भिजत घातले होते आणि दोन पाण्याने स्वच्छ धुतलेले आहे. आता हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात निम्मे मूग मी काढून घेतलेत. त्यात या दोन मिरच्या टाकते आणि जिरे घालते. थोडं पाणी टाकून आणि आपण हे वाटून घेऊ. वाटून झालं आहे आपलं. आता आधी चटणीसाठी हे मी दोन टोमॅटो घेतले आणि मिरच्या घेतल्या आहे, तर हे धुवून घेतलेलं आहे. आता आपण हे जसं मोमोजला चटणी बनवली तशीच चटणी आपल्याला बनवायची आहे याची. थोडं पाणी घालते आणि शिजवून घेते. हे वाटलेलं वाटण आपण आता या पातेल्यात काढून घेऊ. थोडं मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून आणि पूर्णपणे काढून घ्यायचं आहे हे आपल्याला. यात अर्धी वाटी रवा आपण यात घालणार आहे. तर मीठ घालून घेऊ. हे पूर्ण असं हलवून घ्यायचं आहे. हे बॅटर आपलं पाच दहा मिनटं असंच आपल्याला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. हे टोमॅटोचं सला आपण काढून घेऊ. आणि हा जो मागचा भाग आहे हा कापून घेऊ. या मिरच्या आपल्याला यात टाकायच्या आहे. तीन चार लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे जिरे घेतले. थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपण ही चटणी वाटून घेऊ.
गॅस पेटवून आणि निर्लेपचा तवा मी ठेवला आहे आणि हा लिंबाचा रस आपल्याला यात घालायचा आहे थोडा. आणि अर्धा चमचा आपल्याला सोडा घालायचा आहे यात. सगळ्या बाजूने तेल लावायचं, अगदी थोडं तेल लावायचं. आणि असं सगळ्या बाजूने पसरवून घ्यायचा तो. आपले मुगाचे डोसे तयार आहे. बरोबर चटणी आणि बटाट्याची भाजी दिली आहे. खूपच सुंदर झालेले आहेत. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.